नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. सर्वोच्च न्यायालयामध्ये राष्ट्रवादी पक्ष नेमका कोणाचा याच्याबद्दलची सुनावणी सुरू आहे आणि या सुनावणी दरम्यान काय झालंय, पूर्वी अजितदादाला पक्षाचं नाव पण मिळालं, पक्षाचं चिन्ह पण मिळालं, पर ते निवडणूक आयोगाने घोषित केलं आणि विधानसभा अध्यक्षांनी पण असाच निर्णय दिलाय. शरद पवारांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि त्याची सुनावणी सुरू आहे. बघा, गुरुवारी न्यायालयाने काय सांगितलं, तोंडी सूचना दिल्या, शरद पवारांचा फोटो वापरता येणार नाही. तुम्ही कसं काय फोटो वापरतायत? तुम्ही आता दोघांचे तुमचे रस्ते वेगळे आहेत, तर त्यांचा फोटो तुमच्या ह्याच्यावरती कसा काय वापरला जातात? अजितदादाच्या वकिलांनी असं सांगितलं की आम्ही अधिकृतपणे तो फोटो वापरत नाही, पण अनेक कार्यकर्ते समाज माध्यमांमध्ये ते फोटो वापरतात, त्याच्यावरती नियंत्रण कसं ठेवायचं? तेव्हा न्यायालयाने असं म्हटलं की आम्ही सर्वांच्या प्रती आम्ही थेट त्याचं नियंत्रण मिळवू, कोणीही शरद पवारांचा फोटो असं वापरणार नाही, असं तुम्ही लेखी निवेदन द्या. या पद्धतीनं करता येणार नाही, नाहीतर तुमचं घड्याळ चिन्ह जे आहे ना, निकाल लागेपर्यंत तुम्ही दुसरं चिन्ह घ्या, असं तोंडी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. आगामी मंगळवारपर्यंत या विषयामध्ये एकूण निकालही येऊ शकतो, अंतिम सुनावणी आहे. आता शनिवारपर्यंत म्हणजे अगदी आजच हे द्यावं लागणार आहे लेखी निवेदन की आम्ही शरद पवारांचा फोटो कुठेही वापरणार नाही. काय आहे, एकूण अजितदादा गटामध्ये आनंदी वातावरण होतं, बहुसंख्य आमदाराचा पाठिंबा आपल्याला आहे आणि त्यामुळे पक्षही आपला आणि चिन्हही आपलं आणि सगळ्याच गोष्टी आता आपल्या बाजूनं झालेल्या आहेत, या त्यामुळं आनंदी वातावरण होतं. पण सर्वोच्च न्यायालयाने शरद पवारांचा फोटो वापरण्यामध्ये इशारा दिलेला आहे. आता लेखी ते निवेदन काय देतात, घड्याळ चिन्ह हे निवडणुकीपर्यंत राहणार की राहणार नाही, असे अनेक मुद्दे चर्चेला येणार आहेत. काय आहे की एकूण बघा ना, आपल्याला असं वाटतं ओव्हरऑल सगळीकडे चर्चा अशी होती की ज्यांनी पक्ष सुरुवात केली, पक्षाचे जे संस्थापक आहेत त्यांचं नाव पण त्यांच्याकडे नाही आणि चिन्ह पण नाही. किती वाईट अवस्था आहे ना.
आता हे जो निकाल दिला तो संख्येच्या आधारावरती दिला गेला. आता संख्येच्या आधारावरती वैध मांडणार की नाही मांडणार, न्यायालयामध्ये काय होणार आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. पण आता सध्या मात्र स्थिती द्विधा आहे. कार्यकर्ते त्याच्यामुळे अस्वस्थ आहेत की काय होणार आहे. कदाचित आता काय आहे की पुढची स्टेप एवढी गेलेली आहे, आता अजितदादाचे दोर जवळपास कापले गेलेले आहेत आणि त्यामुळे कदाचित न्यायालयाचा समजा जर असा निकाल लागला की घड्याळ चिन्ह वापरायचं नाही, चिन्ह गोठवलं गेलं तर दुसरं चिन्ह होईल, परंतु एक होतील, अमुक होईल. आता हे विषय एकतर पुन्हा ह्या संबंधामध्ये अजितदादांनीच सांगितलंय की आता परतीचे दोर आपण कापून टाकलेले आहेत, आता भूमिका आपली ठरली म्हणजे ठरली, एकदा जो निर्णय घेतला तो घेतला असं त्यांनी सांगितलंय. खास करून प्रतिष्ठेचा विषय आहे तो बारामती मतदारसंघामध्ये विधानसभेला एक भूमिका आणि लोकसभेला दुसरी भूमिका असं चालणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आता प्रतिष्ठापणाला लागलेली आहे अजितदादांची. आता तिकडे हर्षवर्धन पाटील, त्याच्यानंतर शिवतारे यांच्या संबंधामध्ये काय निर्णय होतात ते कळणारच आहे. आता जेवढ्या जागा, आता मागच्या वेळा चार जागा शरद पवार म्हणजे असताना राष्ट्रवादी मिळालेल्या होत्या, आता ह्या चार जागा अतिशय प्रतिष्ठेच्या आहेत. ह्या चार जागामध्ये अजितदादाला काय मिळणार आणि शरद पवारांकडे काय जाणार हे फार महत्त्वाचं आहे. यातूनच नक्की जनता कोणाच्या सोबत आहे हे कळणार आहे. चिन्ह असो की नसो, पक्षाचं नाव असो की नसो, लोक कोणाच्या बरोबर आहेत हे कळणार आहे. आणि त्यामुळे अतिशय चुरशीची, अतिशय प्रतिष्ठेची ही निवडणूक आहे. शरद पवार या वयातही ते धडपडतायत, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडतायत. त्यांना देखील त्यांच्या आयुष्यात एवढं मोठं चॅलेंज आजपर्यंत उभं राहिलेलं नव्हतं. पक्षातले साथीदार पूर्वी गेले, ते स्वतः सांगतात की माझ्याकडचे पन्नास साठ मधले साठ जण गेले, पाचच जण राहिले होते, पुन्हा माझे पासष्ट निवडून आले. आणि आताची परिस्थिती जी आहे सगळंच आधे उधर जा आधे इधर जा बाकी के मेरे पीछे आओ, शोले चित्रपटातल्या असराणीसारखी अवस्था शरद पवारांची या वयात झाली आहे. आता हिंमत ते किती दाखवतात, लोक त्यांच्या बाजूनं किती आहेत हे आगामी काळात कळणार आहे. पण न्यायालयाने हा दिलेला जो इशारा आहे, तोंडी दिलेला इशारा, तो अतिशय सूचक आहे. या इशारावरती ते प्रतिज्ञापत्र अजितदादा काय देतात, चिन्ह वाचवण्यासाठी त्यांच्या काय खेळी खेळल्या जात आहेत हे आगामी काळात कळणार आहे आणि कदाचित आठवडाभरामध्येच चिन्ह तेच राहणार की गोठवलं जाणार, नाव कोणाचं राहणार, राष्ट्रवादी हे नाव शिल्लक राहणार की राहणार नाही, अशा सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहेत. म्हणजे एकूण शरद पवारनी जी सुरुवात केली होती, पक्षाची स्थापना केली होती, त्याचं काय व्हायचं, त्या पक्षाचं नाव आणि चिन्ह ह्याचं अस्तित्व कायम राहील की नाही याचाही कदाचित निकाल सर्वोच्च न्यायालय देऊ शकतं. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.